नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Tanmay Patil. तुम्हा सर्वांना शुभ सकाळ, शुभ सकाळ. मी आलोय आज माझ्या शॉपवर आलोय आणि शॉपवर लवकर यायचं आज कारण हेच आहे की आम्हाला माल पूर्ण सेट करायचा आहे, नवीन माल भरायला जायचा आहे. नवीन माल भरण्याच्या आधी कसा की जुना माल सेट करावा लागतो, त्यामुळे आज लवकर आलोय मी. तर पूर्ण माल सेट करूया, शॉप नीट आवरूया, मग तुम्हाला मी पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो. शॉप आपलं सर्व आवरून झालेलं आहे. आता मी माझ्या शॉपमधली काही मुलांचे मुलींचे आर्टिकल्स तुम्हाला दाखवतो. T shirt, sweat T shirt, मुलींमध्ये कुर्ते, वन पीस वगैरे, टॉप वगैरे आहे ते दाखवतो. जर तुम्हाला आवडले तर नक्की शॉपला व्हिजिट करा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअपला आहे का टेक्स्ट करा, तिकडे तुम्हाला आर्टिकल्स दाखवेन. नक्कीच आवडले तर शॉपला व्हिजिट करा. आपलं शॉप आहे गोलोली गावात, आपलं शॉप आहे, सर्वांनी या. स्टार्टिंग कॉटसेट पासून करतो. तीन पीस मध्ये कॉटसेट असणार आहे गर्ल्सचं. या प्रकारचं आर्टिकल असणार आहे, प्रिंट सेम असणार आहे. यामध्ये साईज अवेलेबल होतील, L X L, double X L, triple X L available होतील. पीस बघून घ्या, मिक्स कॉटन मध्ये असणार आहे, क्वालिटी जबरदस्त असणार आहे. माझ्याकडे काही टॉप आहेत, टॉप्स पण तुम्हाला दाखवतो, आवडले तर नक्कीच करा. अशा प्रकारे क्रॉप टॉप येणार आहे. यामध्ये कलर आहेत, कलर प्रिंट तुम्हाला दाखवून देतो. अशा प्रकारचे प्रिंट असणार आहेत, कलर असणार आहे. एक यामध्ये अजूनही खूप कलर अवेलेबल होतील, काय होतील. जर तुम्हाला पॅटर्न मध्ये पाहिजे तर अजून पॅटर्न आहेत, अजून पॅटर्न दाखवून देतो तुम्हाला. अशा प्रकारे असणार आहेत. प्रिंट तुम्हाला मिळून जातील, फक्त तुम्हाला मी कलर दाखवतोय, वेगवेगळे पॅटर्न दाखवतोय. हा एक पॅटर्न असणार आहे. थोडा युनिक मध्ये पाहिजे तर अशा प्रकारे डिजिटल पॅटर्न मध्ये पण टॉप येणार आहे, क्रॉप टॉप मध्ये येतील. टी शर्ट असतील अशा.
काय काय लॉंग मध्ये पण पॅटर्न आहे वन पीस मध्ये, मी तुम्हाला दाखवून देतो. लॉंग वन पीस येतो, अशा प्रकारचा पॅटर्न असणार आहे. कपडाही स्ट्रेचेबल असणार आहे. फुल मध्ये पॅटर्न दाखवतो, फुल मध्ये चांगला पॅटर्न माझ्या अवेलेबल आहे. राऊंड टाईप मध्ये चांगला पॅटर्न आहे माझ्याकडे, बघू शकता तुम्ही पॅटर्न. हातावर प्रिंट असणार आहे, क्वालिटी आणि कपडा एकदम परफेक्ट असणार आहे. पॅटर्नमध्ये ॲट अ टाइम हे दोन कलर अवेलेबल आहेत माझ्याकडे. एल साईज आहे, L X L, double X L size, तिन्ही साईज मिळून जातील. दोन्ही पॅटर्न चांगले दिसत आहे. हा एक सुंदर आर्टिकल आहे लहान मुलींमध्ये माझ्याकडे. एक ते दीड वर्ष किंवा तीन ते चार वर्षा मुलीपर्यंत मुलीलाही आरामात होऊन जाईल. आर्टिकल आर्टिकल बघू शकता, क्वालिटी बघू शकता. हा पण एक सुंदर पॅटर्न आहे माझ्याकडे. वय एक ते चार वर्षाच्या मुली मुलीला होईल. सुंदर पॅटर्न आहे आणि लायक्रामध्ये येणार आहे पॅटर्न. हा स्ट्रेचेबल कपडा असणार आहे, क्वालिटी आणि एकदम कम्फर्टेबल, लहान मुलांना खूप कम्फर्टेबल कपडा असणार आहे, बघू शकता. आपल्याकडे विंटर कलेक्शनमध्ये पोरांसाठी जॅकेट कलेक्शन अवेलेबल आहेत. अशा प्रकारचे जॅकेट असतील. जॅकेटची क्वालिटी बघू शकता, रिप आहेत, कॉलर रिप आहेत, हाताला पण बँड भेटतील आणि क्वालिटी एकदम क्लास क्वालिटी असणार आहे. कलर अवेलेबल असतील, साईज अवेलेबल असतील, L X L, double X L size available असतील. क्वालिटी बघून घ्या फक्त. हा एक कलर अवेलेबल आहे त्यात, बघू शकता तुम्ही. एक गोष्ट सांगतो आपल्या भावांसाठी, बहिणींसाठी, स्पेशली आपल्या मराठी भावांसाठी बहिणींसाठी की हीच ती वेळ आहे, तुम्ही उद्योग क्षेत्रात या, व्यवसाय क्षेत्रात या, लहान असो या मोठा असो, स्वतःचा उद्योग चालू करा, स्वतःचा व्यवसाय चालू करा. रिस्क आहे यात, पण आज रिस्क नाही घेणार तर कधी घेणार? त्यावेळी स्वतः स्वतःचा काही ना काही छोटा असो मोठा असो, काही विक्रीचा असो, काही असो, चालू करा.
हीच वेळ आपण याच्या लोकांना कधी चालू. माझी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की आपण नेहमीच म्हणत असतो की मी या ब्रँडची वस्तू आणली, मी त्या ब्रँडची वस्तू आणली, पण नक्कीच कोणती ब्रँडची वस्तू घेण्याआधी आपल्या आसपास जर आपल्या कुठल्या भावाने, कुठल्या मित्राने कोणता व्यवसाय चालू केला असेल आणि त्या जागी तुम्हाला ती वस्तू मिळत असेल तर तिकडून नक्कीच घ्या. तिथे तुम्हाला नक्कीच ती वस्तू तितकी ब्रँडेड मिळणार नाही, पण नक्कीच तुमच्या त्या छोट्या मोठ्या हातभाराने नक्कीच त्याचं त्याला पुढे जाऊन ब्रँड होण्यासाठी खूप मदत होईल किंवा त्याच्या व्यवसायाला चालना मिळण्यासाठी खूप मोठी मदत होईल, हे लक्षात ठेवा. म्हणून आपल्यांना छोटं मोठं काय नाही, पण आपल्या माणसाला पुढे कसं नेता येणार हे आपण पाहूया. तर बोलायचं अजून एक असं की मी आजकाल खूप पाहिलंय की एक दोन वर्ष व्यवसाय चालू करून होतात, व्यवसाय थोडा वाढ वाढतो आणि मग नावाच्या पुढे किंवा आपल्या शॉपच्या पुढे एक नाव येतो, युवा उद्योजक किंवा युवा व्यापारी. तर माझं असं म्हणणं आहे की एक दोन वर्ष आणि एक दोन वर्षात आपला वाढणारा उद्योग याच्यावर आपण युवा उद्योजक होत नसतो. आपला व्यवसाय जर वाढायचा असेल तर आपल्याला व्यवसायामध्ये खचणं आहे, व्यवसायामध्ये मेहनत करणं आहे आणि ह्या खूप खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या व्यवसायाला द्यायला लागतात. म्हणजे सर्वात मोठं की संयम ठेवणं, व्यवसायाला आपलं वेळ देणं, ही गोष्ट तुम्हाला द्यावी द्यावी लागते. आणि आजकालच्या पिढीला असं आहे की तुमचं ते माझं पण असंच आहे की तुम्ही दोन वर्षात व्यवसाय भरभराट करून युवा उद्योजक होण्यापेक्षा व्यवसायाला टाईम द्या. पाच वर्ष, सहा वर्ष, दहा वर्ष जाऊ द्या. एक युवा उद्योजक होण्यापेक्षा सक्सेसफुल उद्योजक कसं होता येईल यावर लक्ष द्या. आणि एक सोडून अनेक एका व्यवसायाला लागून दुसरे व्यवसाय कसे चालू होतील यावर लक्ष द्या. हेच तुम्हाला सांग. तर शेवटचं इतकंच सांगणे आपले स्पेशली मराठी मुला मुलींसाठी की तुम्ही व्यवसाय क्षेत्रात या व्यवसाय क्षेत्राने तो कोणतंही व्यवसाय क्षेत्र असो निवडा, त्यात मेहनत करा, एकामेकास सहाय्य करा, एकामेकाचे व्यवसाय वाढवण्यात मदत करा. हेच तुमचं सांगतोय आणि इथेच ब्लॉग एंड करतोय.